पालघरमधील वाणगाव येथे अवघ्या दोन महिन्यांपूर्वी तयार करण्यात आलेला सर्व्हिस रोड अक्षरशः खड्ड्यात गेलाय. लाखो रुपयांचा निधी खर्च करून बांधलेला हा रस्ता पावसाळ्यात टिकू शकला नाही आणि याचाच निषेध नोंदवत आज वाणगावमधील तरुणांनी खड्ड्यांमध्ये झाडं लावून आंदोलन केलं. हे काम पुण्यातील ठेकेदाराला मिळालं होतं, मात्र या पुण्यातील ठेकेदाराने मात्र चुना लावण्याचं काम केलंय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा कसे मोठे मोठे दगड आणून हा रस्ता डागडुजी करण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र हा रस्ता खराब होतोच कसा? रस्त्यांवर पडलेले मोठे मोठे खड्डे, त्यात भरलेली चिकट माती आणि दगड हे चित्र आज वाणगावमध्ये पाहायला मिळालं. अपघातांची शक्यता वाढल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. तरुणांनी आज केलेल्या वृक्षारोपणाच्या माध्यमातून डहाणू सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामावर प्रश्नचिन्ह उभं राहिले. संबंधित ठेकेदार आणि विभागीय अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वाणगावच्या तरुणांनी खड्ड्यात झाडं लावून आपला निषेध तर नोंदवलाच, पण सार्वजनिक यंत्रणांना जागं होण्यासाठी ही सादही दिली आहे.